आज आणि त्याच्या बांधकामासाठी एक कोटी नव्वद लाख रुपयाचा निधी शासनानं मंजूर केला आहे दोन हजार तेवीस साली ते ठराव घेऊन मी माननीय आपले उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याकड पत्र दिलं होतं त्यावेळेस त्यांनी तत्कालीन नगरविकास मंत्री आपले मुख्यमंत्री त्यावेळेसचे एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांनी फोन करून सांगितलं की वायरा गाव तिथं असं असं राष्ट्रवादीची आमची सत्ता आहे तिथं आपल्या लागलेशामक गाडी आणि बांधकामासाठी निधी द्यायचा आहे तर त्याला आपण मान्यता द्यावी तर ते पत्र त्यांच्याकडून दिला असता त्यांनी त्या पत्रावर मार्ग करून लिहिलं होतं की मान्यता देण्यात यावी त्याच्यानंतर आता मागच्या एक दोन तीन महिन्याखाली मी दादाला भेटून सांगितलं दादांनी परत एकनाथ शिंदे साहेबांना तेच मंत्री आहेत त्यांना फोन केला की असं असं तुम्ही दिलं होतं अजून मान्यता दिलेली नाही तर त्यांनी तत्काळ ह्या गोष्टीला मान्यता दिली आणि आपल्या वायराठी एक कोटी नव्वद लाख रुपयाची मान्यता मिळाली आहे आणि ह्याच्यासाठी आपल्या वायराग शहर आणि वायरा ग्रामीणला याचा चांगला फायदा होईल कारण आपण बघितलं की कारखान्यावर दुर्घटना झाली काही वैराग दुर्घटना झाली यावली ठिकाणी दुर्घटना झाली तर गाडी याला आपल्या इथं बारशीलाच गाडी आहे तर उशीर लागतंय तर आपल्याला इथून पुढे असा उशीर होणार नाही आणि होणाऱ्या हानी हे टळतील एवढं या निमित्ताने आपल्याला सांगतो सध्या वैरागकरांचा अतिशय महत्वाचे दोन प्रश्न आहेत कार्यालय आणि ग्रामीण रुग्णालय या संदर्भात आपला काय पाठपुरावा पडं असं ग्रामीण रुग्णालयासाठी पहिल्यापासून प्रामाणिकपणे मी सरपंच असताना सुद्धा त्यावेळेस सोपं साहेब मंत आमदार होते त्यावेळेस मीच पत्र त्यावेळेस सोपं साहेबांना सांगितलं मुंबईला घेऊन गेलतो त्यावेळेसपासून की आजपर्यंत मी त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि मागच्या दरमधे अजितदादा उपमुख्यत्री मंत्री असताना त्यांनी राजेश टोपे साहेबांना खास माझ्यावर सांगितलं आप की आपल्याला वैरागमध्ये ग्रामीण रुग्णालय मंजूर करायचं आहे तर दीपक घेऊन मी टोपे साहेबांकडे गेलो होतो त्यावेळेस करून दिलं होतं की तात्काळ मान्यता द्यावी तर त्याप्रमाणे तो प्रस्ताव पुढे गेला नंतर सीएम साहेब सेला गेला तर सीएम साहेबांच्या का ते तटला त्याच्यानंतर परत सरकार बदल परत सावंत साहेबांना ते मंत्रीपद गेलं परत दादाला सांगितलं दादानी सावंत साहेबाला सांगितलं तर सावंत साहेबांनी तात्काळ त्याला मंजुरी दिली होती पण जागेचा जा प्रश्न आपला नव्हता तर माझी एक इच्छा होती की, की ग्रामीण रुग्णाला हे रोड नसावं कारण चारशे एकवीस इथं वैश्व मेडिकल कॉलेजची जागा इथं व्हावं हो हो किंवा लेपराशी दवाखाना आहे तिथं व्हावं हो हो किंवा आपलं इथं पहिलं प्राथमिक आरोग्य केंद्र हिथं व्हावं हो। का तर लोकांना जाण्याचा सुईस्कार होईल पण आपण तळ्यासाठी सुद्धा आपण जागा सुचवली होती जर नाही झालं तर तिथं करा पण ह्या जागा देता येत नाहीत का तर त्याच्या मंत्रिमंडळ विषय घेऊन त्याला म्हणजे टाइम लागतो त्याच्यामुळे त्या मंजूर होई नाहीत मग चारशे मध्ये परवा आम्ही डीन साहेबाकडे गेलो होतो तर डीन साहेबांनी सांगितले की भारत सरकारचा जी आर आय ही जागा आमच्यात कुणाला देऊ नयेत आणि तुम्ही ग्रामीण रुग्णालय करा त्यावेळेस त्यांचे शैलेंद्र सिंग जाधव प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही ग्रामीण रुग्णालय दुसरीकडे करा आणि इथं ट्रेनिंग सेंटर करा आता ग्रामीण रुग्णालय तर आपलं मंजूरच आहे तर ट्रेनिंग सेंटरच्या मागायला कारण ट्रेनिंग सेंटर जर वायरा म्हणजे झालं तर आपल्याकडे एम आर आय सी टी स्कॅन आणि सगळे सर्जन म्हणजे लेडीज तज्ज्ञ असतील बालरोग तज्ज्ञ असतील हाडाई डॉक्टर असतील हिथं येऊन बसतील आणि जेणेकरून आपल्या इथं वायरा आणि वायरा भागाला त्याचा चांगला फायदा होईल तर तेही आम्ही लवकरात लवकर मंजूर करून त्याचं काम चालू होईल अशा पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार आहेत आणि त्यानंतर परत कलेक्टर साहेबांना सुद्धा आम्ही भेटलो आणि त्यांना म्हणलं की तिथं नाही चारशे वीस मध्ये होत तर प्राथमिक आरोग्य केंद्रात बघा कारण वडा यायला आपल्या इथं तसं झालेलं आहे की आरोग्य म्हणजे रुग्णालय एक ठिकाणी आणि राहण्याच्या सुविधा दुसरीकडे तर आम्ही त्यांना म्हणले किंवा जर प्राथमिक आरोप नाव दावखाना जाणार आणि चारशे बावीसमध्ये मध्ये रहिवाशी ते ती काय त्यांच्या बाबतीत घरं असतील ते तिथं करा तर त्यांनी म्हणले तसं आम्ही बघतो आणि जरी समजा इथं नाही झालं तर मग तिथं चारशे बावीसमध्ये मध्ये या प्रेसिंगचं नाव का आपल्याला खाली आहे तिथं सुद्धा बघा कारण लोकांना आपल्याला स्टँडपासून यायला जरा जवळ होईल म्हणून आमची ही आहे त्याच्यामुळं ग्रामीण रुग्णालय लवकरात लवकर ही सुद्धा आमची इच्छा आहे आणि सोपार साहेबांनीही त्याचा प्रश्न विधानसभेत मानलेला आहे तेव्हा लवकरात लवकर ग्रामीण रुग्णालय सुद्धा मंजूर होईल आपण तशीच पत्र मागच्या वेळेस मी दिलाय सुद्धा लवकरात लवकर कसं होईल यासाठी आपण प्रयत्नशील आहोत पडलाय जागेची निश्चित म्हणून त्या संदर्भात कसा कसं ग्रामीण रुग्णालयाची जागा निश्चित झाली नाही कुठं करायचं या संदर्भात परवा सांगितलं कलेक्टर आम्ही भेटलो की बाबा हिथं जर झालं तर बघा आता चारशे एकवीस करता येणार नाही जर आपल्या प्राथमिक आरोग्य झालं तर ठीकच आहे नाही तर मग चारशे बावीस मध्ये फक्त आम्ही होतो तर लोकांना लांब पडेल प्रत्येक वैराग मध्ये असेल द्रामीण लोक असतील तिथे जायला यायला म्हणून त्या बाबतीत आमचा कसलाही विरोध नाही किंवा कधी राहणारही नाही नगरपंचायती मार्फत साठी कुठली विकास काम सुरू आहे आता वैराग साठी आपल्या तळ्याकड आमचं हे आहे की जस वॉटर पार्क आहे तसंच वैरागमध्ये मध्ये आपल्या वॉटर पार्क पार व्हावं कारण आपल्या वैरागमध्ये लोकांची कारण उस्मानाबाद माडा मोहळ तुळजापूर बार्शी सोलापूर ह्या ठिकाणी कुठंच वॉटर पार्क आहे पार जर आपल्या इथं झालं तर आपल्या इथं लोक येतील त्या उद्देशाला आपल्या वैरागमध्ये मध्ये पाण्याला चालना मिळेल ते झालं तर आणि आपल्या शुभ याच्यामध्ये विकासात भर पडेल तर आमचं जास्त प्रयत्न असं राहील की पार्क सर का वा आपण वायरा उभा करायचा आहे ना पहिला आपण जी रोड आहे ती जास्त कोण विस्तारित भागात घेतलेली आहेत रोड आणि कटारी आता पूर्ण हा निधी आपण वयराग शहरासाठी गावात जी रोड जाणार आहेत ह्यासाठी आता येणारा निधी आपण तिथं घालणार आहे आणि तसंच आपली पंढरपूर जुनी मशाल मुली आहे तिथं सुद्धा आम्ही एक कुठे जाधी घातलेला आहे तिथे म्हणजे तिथं कसं बसायला जागा नाही बसाळीसाठी स्टेडियम कंपाऊंड वॉल आणि आतमध्ये एक दोन दहन ते दहनपूर्वी शेट असं आम्ही तिथे घेतलेला आहे आणि आता येत्या एक पाच सहा दिवसातच आपल्या निमजग्यापासून खाली आपला सोलापूरवाडा इथपर्यंत आपल्या स्ट्रीट लाईटचं काम चालू होईल तस सीसीटीव्ही बसवायचं आपलं नियोजन आहे ती येते पूर्ण वैराग मध्ये सीसीटीव्ही बसवण्याचा <coughs> पुढच्या नगरपंचायतला वैरागच्या लोकांनी भविष्य तो असा विश्वास आमच्यावर टाकलेला आहे या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही आणि विरोध तर सोडा वैरागच्या कुठल्याही विकास कामाला का आम्ही विरोध करणार नाही चाल नवीन आहे विकास कामाला कधी विरोध करणार नाही एवढ्या निमित्ताने मी सांगतो